shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. 2024 मध्ये आलेली ही पहिली yekadshi. या एकादशीला आपण सफला yekadshi या नावाने ओळखतो. सफला yekadshi ही नवीन वर्ष 2024 ची पहिली yekadshi आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. सफला एकादशीचं व्रत नवीन वर्षात दोनदा आहे. नवीन वर्षातील हे पहिले आणि शेवटचे व्रत देखील आहे. म्हणजे या व्रताने एकादशीची सुरुवात होत असून यंदाच्या yekadshi व्रताची समाप्तीही या yekadshi व्रताने होणार आहे. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याबरोबरच भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्य सफल होतात. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होते. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी तुळशीच्या विशेष पूजनाला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावल्यास भाग्य वाढते. हा उपवास केल्याने म्हणजे सफला एकादशीचं व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते. पण ज्यांना या सफला एकादशीचं व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरातच काही सेवा व उपाय केल्याने सुद्धा त्यांना या yekadshi व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आपल्याला गाईला एकादशीच्या दिवशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, नेमकी ती गाईला आपल्याला कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय ही अत्यंत पवित्र व पूजनीय मानली गेलेली आहे. गायीचे पूजन केल्याने आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळत असतो. म्हणूनच गायीची सेवा उपासना एकादशीच्या विशिष्ट तिथीवरती आपल्याला करायची आहे. आणि उद्याची आलेली yekadshi तिथी ही नवीन वर्षामध्ये आलेली पहिलीच yekadshi तिथी आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट व्हावं यासाठी आपल्याला गायीची सेवा उपासना करायची आहे. गाय जी आहे ती 8 वसूंची कन्या आहे, 11 रुद्रांची ती आई आहे आणि 12 आदित्यांची बहीण आहे. गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि त्यासोबतच धनाची देवी लक्ष्मी हिची उत्पत्ती सुद्धा समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण गायीची सेवा उपासना करतो त्यावेळेस आपल्याला देवी लक्ष्मीचे सुद्धा कृपाशीर्वाद मिळत असतात. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे सफला एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. पण प्रत्येकालाच हे व्रत करणं शक्य नाही. त्यासाठी काही उपाय व सेवा करून सुद्धा तुम्ही सफला yekadshi या व्रताचं पुण्यफळ मिळवू शकता.
तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर उद्या आलेल्या 7 जानेवारी 2024 रोजी ravivar आहे. या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घरासमोरील अंगण हे स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. yekadshi ही तिथी असल्याने आपल्याला घराच्या अंगणासमोर हळदीच्या आणि गोमूत्राच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक विशिष्ट तिथींवरती हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करत असतो. हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी देवपूजा करून घ्यायची आहे. बघा, yekadshi तिथीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा उपासना केली जाते आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांच्या स्वरूपात असलेली भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती ही असतेच. या मूर्तीवरती आपल्याला एकादशीच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. एकतर तुम्ही पाण्याने, पंचामृताने पाण्याने असा अभिषेक करू शकता किंवा पाण्याने केला तरीही चालेल. हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीची पंचोपचारे पूजा करायची आहे, ज्यामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीला गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाची फुलं मिळाली तर खूपच उत्तम. यासोबतच पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, एकादशीच्या दिवशी देवी देवतांचा उपवास असतो, त्यांचं व्रत असतं. यासोबतच एकादशीच्या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं. त्यामुळे तुळशीला आपल्याला पाणी अर्पण करायचं नाही, तुळशीचं देखील आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. तुळशीसमोर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीसमोर जो उपाय करायचा आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तो उपाय शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा. आता यानंतर आपल्याला जी सेवा करायची आहे त्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. तर बघा, आपल्या घराच्या आसपास एखादी गाय असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. जर तुमच्या घराच्या आसपास एक गाय नसेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, जवळपास एखादी गाय असेल तर तुम्ही तिथे जायचं आहे. शेजारीची गाय असेल तरीही चालेल, गोशालेमध्ये गेलात तरीही चालेल. तर बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहेत आणि यासोबतच तुम्हाला धूप आणि एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करण्यासाठी जवळच असलेल्या गोशालेमध्ये जायचं आहे. आणि गाईला जी वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे यासाठी तुम्हाला 3 केळी घ्यायची आहेत आणि यासोबतच तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे. या तुपामध्ये 3 केळी ज्या आहेत त्या खालच्या टोकाला अशा भिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गाय जर बसलेली असेल तर उत्तमच आहे. आता गायीजवळ गेल्यानंतर गायीच्या पायावरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. गाय उभी असेल तर चारही पायावरती तुम्ही पाणी टाका. त्यानंतर गायीला हळदी कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा, फुलं अर्पण करा. त्यानंतर गायीला या दिव्याने ओवाळा, त्यानंतर धूप ओवाळून घ्या आणि ह्या ज्या केळी आपण घेतलेल्या आहेत ह्या तीनही केळी आपल्याला गायीला खाऊ घालायच्या आहेत. तर बघा, गायीला ह्या वस्तू खाऊ घातल्यामुळे तुम्हाला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद लाभणार आहे. आता तुमच्या घराच्या आसपास जर गाय नसेल तर अशा वेळेस काय करायचं, तर आपल्या देव्हाऱ्यात जी गायीची मूर्ती असते तिचं आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे आणि ह्या 3 केळी ज्या आहेत त्या आपल्याला मूर्तीसमोरच अर्पण करायच्या आहेत. आपल्याला थोड्या वेळासाठी त्या केळी तिथेच ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना तुम्ही ह्या केळी खायला देऊ शकता.
तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर गाय जवळपास नसेल तर तुम्ही घरीच हा उपाय करू शकता. त्यामुळे एकादशी व्रत केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.